एक महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. ही बातमी पाणी साठ्याबद्दल आहे आणि चिंताजनक बातमी आहे. राज्यातल्या धरणांमधला सरासरी पाणी साठा हा 32 टक्क्यांवर पोहोचलाय. गेल्या वर्षी याच काळात हा आकडा 42% इतका होता. सर्वात चिंतेची बाब म्हणजे मराठवाड्यात केवळ 16% जलसाठा उरलेला आहे आणि हीच टक्केवारी 19 एप्रिल 2023ला 42% इतकी होती. राज्यातील सर्वात मोठ्या धरणांपैकी एक असलेल्या जायकवाडी धरणामध्ये फक्त 13% पाणीसाठा उरलेला आहे. आणि याच संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपले प्रतिनिधी अभिषेक मुठाळ सध्या आपल्या सोबत आहेत. अभिषेक, जायकवाडीमध्ये केवळ 13%च पाणीसाठा सध्या शिल्लक असल्याचं समजतंय. काय नेमकी या सगळ्या संदर्भातली अपडेट?
अजिंक्य, राज्यात जर का धरण साठा पाहायचा तर मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये मोठ्या प्रमाणात त्याच्यात घट पाहायला मिळते आहे. सध्याची परिस्थिती पाहायची तर 32% तो खाली आलेला आहे. मराठवाड्यामध्ये देखील भीषण परिस्थिती आहे. एकूणच आपण बघायचं तर मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात टँकर देखील सुरू आहेत आणि अशातच मराठवाड्यामध्ये 16% पाणीसाठा शिल्लक आहे. जे सर्वात मोठं धरण आहे जायकवाडी धरण, त्यामध्ये फक्त 13% जलसाठा जो आहे तो शिल्लक असल्याचं पाहायला मिळत आहे. दुसऱ्या टप्प्यापासून बघायचं तर मोठ्या प्रमाणात आपल्याला मराठवाड्यातील जे मतदारसंघ आहे तिथं आपल्याला सध्याला प्रचार सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र यात कुठं भाष्य जे आहे ते आपल्याला होताना पाहायला मिळत नाही आहे. दुसरीकडे उत्तर Maharashtra असेल तिथे 34% आहे, पश्चिम Maharashtra त एकूण 30% आहे. कोकण असेल किंवा मग विदर्भ असेल त्या तुलनेमध्ये चांगली परिस्थिती पाहायला मिळते आहे. कोकणामध्ये एप्रिल महिन्यात 46% पाणी साठा शिल्लक होता. त्यामुळे तुलनेनं बघायचं तर मराठवाड्यामध्ये सध्याला भीषण परिस्थिती आहे आणि निवडणुकीचा धामधूम मध्ये हे पाण्या साठ्याबद्दल, पाण्याच्या गोष्टींबद्दल कुठेही आपल्याला सध्याला भाष्य होताना पाहायला मिळत नाही.
ठीक आहे अभिषेक, धन्यवाद सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.